मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची एक राजकीय अपडेट, ज्या भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि मूळ शिवसेनाच ही एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्याचा जो डाव होता तो यशस्वी झाला. मात्र लोक हे भारतीय जनता पक्षावरती प्रचंड प्रमाणात चिडलेलं असल्याचं आणि नाराज असल्याचं सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकालावरून आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. तर राष्ट्रवादीचे दोन तुकडे करत या वयामध्ये शरद पवार यांनी सुद्धा चांगलीच फाईट देत अजित पवारांना मात्र ना घर का ना घाट का अशी स्थिती करून आणून ठेवलेली आहे. तर अजित पवार यांच्यावरती प्रचंड भारतीय जनता पक्ष नाराज आहे. मात्र या सगळ्या खेळी असतानाच आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झालेलं आहे. आमदार खासदार गेले, मात्र कडवट शिवसैनिक आणि सामान्य जनता ठाकरेंच्या पाठीशी भक्कम उभी असल्याचं पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. काल वंचितचे लोकसभेची निवडणूक लढवणारे नेते आणि वसंत तात्या मोरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत 9 तारखेला पक्षप्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं. तर उद्धव ठाकरे यांना छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 16 नगरसेवक सोडून देत भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देणार आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. या ठिकाणी सध्या विद्यमान आमदार संजय शिरसाट यांच्या मतदारसंघही या ठिकाणी येतो, म्हणून भारतीय जनता पक्ष सोडत ठाकरेंकडे येत आहेत. नगरसेवक आणि या प्रमुखांचे नेते असलेले राजू शिंदे यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्यावरती दबावतंत्र आणि फोनाफोनी सुरू झाली असली तरी आम्ही ठाकरेंकडे येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.